कुणी आपल्याला ignore करत असेल तर आपलं काय चुकलं आहे हे शोधत बसू नका. कदाचित त्याच्या लाईफमध्ये आपली गरज संपली असेल. ज्या स्त्रीनं तुम्हाला तिच्या शरीराचा प्रत्येक भाग पाहू दिलाय त्या स्त्रीबद्दलचा आदर कमी होऊ देऊ नका. जोडीदार गरीब असला तरी काही फरक पडत नाही, पण शेवटपर्यंत साथ देणारा पाहिजे. प्रेम आणि मैत्रीमध्ये खूप फरक असतो. एक वेळ मैत्रीत प्रेम होऊ शकतं, पण प्रेमानंतर मैत्री कधीच होऊ शकत नाही. फोनवरून फोटो डिलीट करता येतो, नंबर डिलीट करता येतो, पण कुणासोबत घालवलेले क्षण आणि आठवणी मात्र मनातून कधीच डिलीट करता येत नाहीत. प्रत्येक नात्यात भांडणं तर होतातच, पण त्या गोष्टी मनाला लावून न घेता जिथल्या तिथं सोडल्या तर नात्यात कधीच दुरावा येत नाही. तुला माझी किंमत तेव्हाच समजेल जेव्हा मी तुझ्या लाईफमध्ये नसेल. का रे देवा दूर ठेवतो तिच्यापासून मला? ती भेटल्यापासून काहीतरी मागितलं आहे का तुला? एवढं प्रेम देऊन पण तुला माझं प्रेम समजत नाही आहे, तर माझं गप्प बसणं, मला होणारा त्रास आणि माझा एकटेपणा हे तरी काय समजणार तुला? चेहऱ्याने सुंदर दिसणारे तर खूप भेटून जातील, पण मनाने सुंदर दिसणारे मिळायला नशीब लागतं. प्रेम हे कधीच संपत नाही. आता कुणासोबत बोलायची इच्छा नाही होत मला. तुम्ही बरोबर आहात, मीच चुकीचं आहे, विषय संपला. तुम्ही राहा खुश आता. तुझी एवढी सवय झाली आहे ना की आता तुझ्याशी बोलणं जरी झालं नाही ना तर लगेच माझा जीव चिडचिड करायला लागतो. एकमेकांपासून लांब राहूनच कळते एका मिठीची किंमत, कारण आपल्याला हवी असलेली घट्ट मिठी हवी तेव्हा मिळत नाही. मी कितीही असू दे, माझ्या डोळ्यातलं दुःख तो आरसा दाखवून देतोच. प्रेम नसेल तर आधीच सरळ सांगा, पण कोणाच्या आयुष्याशी कधीच खेळू नका. चूक तू केली आणि अक्कल मला आली. प्रामाणिकपणे विश्वासघात केल्याबद्दल thank you so much. हे कलियुग आहे, इथं प्रेम फक्त नावाला आहे. सगळे शरीराचे भुकेले आहेत. आयुष्यात एक चूक किती महागात पडू शकते हे तुझ्यावर प्रेम केल्यावर समजलं. बाळा, टिकली म्हणजे तुझ्या सौंदर्याचा मुकुट आणि माझ्या नजरेचं अंतिम स्थान. तुम्ही एकाच व्यक्तीसोबत शेवटपर्यंत एकनिष्ठ राहणं हा तुमच्या आईवडिलांच्या संस्काराचा खूप मोठा पुरावा असतो. आहे तोपर्यंत बोलून घे, नंतर शोधून पण सापडणार नाही मी तुला. तुला जर समजलं असतं माझं प्रेम तर तू दुसऱ्याचा विचार केला नसतास. प्रत्येकाच्या आयुष्यात एक व्यक्ती नक्कीच असते जिच्याशी बोलून आणि भेटून सगळी टेन्शन दूर होतात.
एकदा कुणात जीव अडकला ना तर असं वाटतं जीव गेला तरी चालेल, पण त्या व्यक्ती आयुष्यातून नाही निघून गेली पाहिजे. घरचे काय म्हणतील, लोक काय म्हणतील हा विचार करून कधीच माझी साथ सोडू नकोस.